आज जिल्हा परिषद शाळा मुठाळवस्ती येथे प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित केली आहे. त्यामध्ये आपल्या शाळेतील तीन विद्यार्थिनींनी भाग घेतला आहे. गौरी सचिन मुठाळ, दुर्वा सोपान हरळे आणि आराध्या किरण मुठाळ. स्पर्धेला आता सुरुवात करायची का?
हो.
पहिला प्रश्न गौरीसाठी. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री?
सुचेता कृपलानी.
Very good. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. दुसरा प्रश्न दुर्वा हरळेसाठी. भारतातील पहिली महिला IPS कोण?
किरण बेदी.
छान. आराध्या किरण मुठाळ, सिनेमाचे जनक कोण?
दादासाहेब फाळके.
Very good. पुढचा प्रश्न आहे, आधुनिक आर्थिक सुधारणांचे जनक कोण आहे? गौरीसाठी प्रश्न आहे, आधुनिक आर्थिक सुधारणांचे जनक कोण? दुसरा राऊंड सुरू आहे बरं का. बघू बरं गौरीला उत्तर येतं का? येतं का उत्तर? नाही, बस खाली. कोणाला येतं तुमच्यापैकी? हा, आराध्या सांग.
मनमोहन सिंग.
मनमोहन सिंग. हा, ओके. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आधुनिक आर्थिक सुधारणांचे जनक मनमोहन सिंग आहे. ओके. आता गौरी नंतर दुसरा प्रश्न दुर्वासाठी जातोय, दुसऱ्या राऊंड मधला. भारतातील पहिला महिला परराष्ट्र सचिव कोण? येतोय उत्तर? नाही, बस खाली. तुला येतोय उत्तर? हा, सांग.
Sophia Iyer.
Very good.
टाळ्यांचा आवाज थोडा हळू ठेवा, हं? म्हणजे तुम्हाला प्रश्न ऐकायला मिळेल. पुढचा प्रश्न, आता तिसरा राऊंड सुरू होत आहे. गौरी सचिन, हा, आराध्या राहिली वाटतं ना? आराध्याने तिचं उत्तर दिलं. गुड. चल आराध्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाधीस्थळ कुठे आहे?
Chaityabhoomi.
Very good. तुला एक गुण मिळाला आहे. हे अशा पद्धतीने आपला दुसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. तिसऱ्या राऊंडसाठी तयार राहायचं आहे. गौरी सचिन मुठाळ, उभी राहा. पुढचा प्रश्न तुझ्यासाठी. भूगोलाचा जनक कोण? भूगोलाचा जनक कोण? येतंय उत्तर? नाही. कोणाला येतंय उत्तर तिघींपैकी? अजून तुमच्यापैकी बसल्यापैकी कोणाला येतंय का? नाही. बरं, सांग.
James Renwick.
Very good. पुढचा प्रश्न दुर्वा हरळेसाठी आहे. भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी आहे.
पुढचा प्रश्न आहे आराध्या किरण मुठाळसाठी. भारतातील पहिल्या महिला अंतराळवीर कोण?
कल्पना चावला.
Very good. अशा तऱ्हेने आपले तीन राऊंड पूर्ण झालेले आहे. आता तीन राऊंडच्या याची टोटल मॅडम करणार आहेत आणि कोणाला जास्त गुण मिळाले ते बघायचे आपल्याला. हं? सगळ्यांनी लक्षात घ्या, आज आराध्या किरण मुठाळ ही प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये प्रथम आलेली आहे. छान, अशाच तऱ्हेने चांगला प्रयत्न केला तर अजून तुम्ही यशस्वी व्हाल. गौरीने पण छान प्रयत्न केला, दुर्वाने छान प्रयत्न केला, पण आराध्याने जास्तीत जास्त उत्तर दिले, अचूक उत्तर दिल्यामुळे तिचा प्रश्नमंजुषा स्पर्धेमध्ये कितवा नंबर आला तुम्ही सांगा. कितवा आला? Very good.